जय भीम जय शिवराय जय संविधान जय उमाजी राजे आज अल्प वेळात जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं अल्प वेळेत शीघ्र असं एक आंदोलन करण्यात आलं काल नुकत्याच जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे या वाचाळवीर आमदाराने रामोशी समाजात चोर आहेत रामशी समाज हा चोरी करून उदरनिर्वाह करतो असे भरखाव व्यक्त केलं वक्तव्य व्यक्त केलं बाबतीत आम्ही हे शीघ्र आंदोलन करत आहोत शरद सोनावणींना याची जाण असायला हवी की आपण आज एक लोकप्रतिनिधी आहे बोलताना त्याचं जाण भान असायला हवं सदस्यशील मार्गांचा वापर आता राज्यातील परिस्थिती बघता आपण जातीवादाला बढावा देतो की काय अशी परिस्थिती निर्माण त्यांच्याकडून झाली त्याचा तीव्र शब्दात मी सामाजिक कार्यकर्ता संदीप जाधव निषेध करतो तसेच आ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना अशी मागणी करतो की अशा वाचाळवीरांना लवकरच आवर घाला आणि असा त्यांच्यावर प्रतिबंधक का, कारवाई करा जेणेकरून अशा वाचाळवीरांना परत शब्द सुचणार नाहीत नुकत्याच पुणे येथे होणाऱ्या संविधान का बदलावं यासाठी सुद्धा आता पुण्यात एक सोहळा आयोजित केला जातो याची सुद्धा एक गंभीर बाब समोर येते यासाठी प्रमुख उपस्थिती आणि प्रमुख सूत्रसंचालन कथित कोरेगावचे मिलिंद मिलिंदवटे यांनी केलं या, के या सोहळ्यात सुद्धा मी पुण्यात होणारे सोहळ्याच्या साताऱ्यात एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी व्यक्तिशः निषेध करतोय तर त्या बाबतीत सर्वांनी जागृत राहावं जय भीम जय शिवराय जय संविधान काल जुन्नरचे आमदार शरद स्वराने यांनी आमच्या रामोशी समाजाबद्दल एक बेताल वक्तव्य केलं या वक्तव्याचा निषेध आज आम्ही सातारा या ठिकाणी निषेध मोर्चा बघवत आहे रामोशी समाज स्वातंत्र्य काळापासून रक्षणाचंच काम करत आलेला आहे शिवाजी महाराजांचा काळात जर बघण्यात आलं तर बहिरजी नाईक त्यानंतर बघण्यात आलं बेडर कानाप्पा आदेकांती राजे उंबाईजी नाईक या सर्वांनी स्वातंत्र्यासाठी लढात उभा केला होता आणि या बेताल आमदारांनी आमच्या समाजाबद्दल एक हे असं के वक्तव्य केलं हे पूर्णपणे चुकीचं आहे आज आमचा समाज, समाज आज हा मुख्य प्रवाह पूर्णपणे आलेला आहे दौलत नाना यांच्यासारखा नेता आम्हाला आज रोजी मिळालेला आहे आमच्या समाजात अन्य बाकीचे नेते सुद्धा आज आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि त्यात जर हा आमदार असे आमच्याबद्दल जर चुकीचे व्यक्तव्य करत असेल तर यात जे आमचे भाजपचे आमचे जे आमच्या समाजाला न्याय देणारे नेते आहेत मान्य देवनी फडणवीस साहेब यांनी या आमदाराला आणि असे अनेक प्रकारचे जे चुकीचे व्यक्तव्य करतात या सर्व आमदारांवर काहीतरी कारवाई करावी आणि याचा ह्या जो आमदार आहे शरद सोनावणे याला लवकरात लवकर त्याचा राजीनामा घ्यावा ही आमची सर्वांतर्फे मागणी आहे